नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं लर्न इंग्लिश या यूट्यूब चॅनलवर. तर आज आहे आपला इंग्लिश रीडिंगचा क्लास 2. तुम्हाला होमवर्क दिलं होतं क्लास 1मध्ये. मला आशा आहे की तुम्ही ते होमवर्क पूर्ण केले असेल. तर बघा, पहिल्या क्लासमध्ये आपण काय केले होते, जेवढेही मराठीचे स्वर आणि व्यंजन आहे, अ, आ, इ आणि क, ख, ग यांचे आपण सगळ्याचे स्पेलिंग बघितले होते. तर आता त्या स्पेलिंगचा उपयोग करून आपण नावाचं स्पेलिंग कशा प्रकारे लिहायचं हे आपण आज शिकणार आहे. तर बघा, इंग्रजीमध्ये जे अल्फाबेट आहे ते आहे 26. तर कोणते कोणते आहे इंग्रजीचे? ए, ई, I, O आणि यू हे 5 तर आहे इंग्रजीचे स्वर आणि जे बाकी उरलेले आहे ते आहे कॉन्सोनंट. तर काय कोणते कोणते आहे? ए झाल्यावर B, C, D, E, F, G, H, I, J, K, L, M, N, O, P, Q, R, S, T, U, V, W, X, Y आणि झेड. तर हे आहे इंग्रजीचे 26 अक्षरं, 26 अल्फाबेट. तर आता आपल्याला माहीत आहे ए म्हणजे अ होतो, आहे का नाही? पण लक्षात घेण्यासारखी गोष्ट अशी आहे का इंग्रजीमध्ये स्वर आहे फक्त 5. किती आहे? 5. स्वर म्हणजेच वोवेल्स आणि कॉन्सोनंट आहे 21. आणि मराठीमध्ये जे स्वर आणि व्यंजन आहे दोन्ही मिळून होते 52, दोन्ही मिळून 52 आणि इंग्रजीचे आहे 26. मग आता लक्ष द्या, स्पेलिंग बनवायचं कसं. आता जसं तुम्हाला समजा एक स्पेलिंग बनवायचं असेल, समजा कमल बनवायचं असेल, कमल, बघा हे क म ल. आता हे कमलचं स्पेलिंग बनवायचं आहे तर मग मी तुम्हाला सांगितलं होतं का क म्हणजे होते के, तर क म्हणजे झालं के, म म्हणजे एम आणि ल म्हणजे होतो एल. तर हे कमल बराबर आहे का? तर हे कमल बिलकुल चुकीचं आहे, कारण असं होत नाही. तर बघा, ह्या दोघांच्या मधामध्ये गॅप आहे. तर इथं हा जो गॅप आहे इथं टाकायचं ए, इथे पण ए आणि इथे पण ए. तर कमलचं स्पेलिंग काय होणार मग? KAMAL. हे बराबर स्पेलिंग झालं. तर लक्षात कसं ठेवायचं बघा, इंग्रजीमध्ये अल्फाबेट आहे 26 आणि मराठीमध्ये आहे 52. म्हणजेच मराठीचा एक शब्द म्हणजे इंग्रजीचे 2 अक्षर घ्यायचे. जसं बघा, क साठी आपण काय घेतलं? के आणि ए झाले 2. मराठीचा एकच शब्द आहे क, पण इंग्रजीचे किती झाले? दोन. तसंच बघा, म साठी आपण काय घेतलं? एम आणि ए, एक मराठीचा पण इंग्रजीचे दोन. आणि ल साठी फक्त आणि फक्त एल घेतला. आता इथं दोन नाही घ्यायचे, लक्षात ठेवा. जेव्हाही आपण स्पेलिंग बनवणार तेव्हा सुरुवातीचे जे शब्द राहणार तर एका अक्षरासाठी दोन शब्द घ्यायचे. जसं क साठी के आणि ए घेतलं, म साठी एम आणि ए घेतला, पण जे आखरीचे शब्द येणार त्याच्यासाठी डबल स्पेलिंग घ्यायचं नाही, तर आखरीच्या एकासाठी एकच घ्यायचं. आता आपण काही उदाहरणं पाहू का स्पेलिंग बनवायचं कसं, मग तुम्हाला कळणारच. तर बघा, मी काही नावं लिहिलेले आहे. आता आपण या नावांचे कशा प्रकारे स्पेलिंग बनवायचं ते शिकणार आहे. याच्या पहिले तुम्ही जर नवीन असाल चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि पहिलंच सबस्क्राईब करून ठेवले असेल तर मित्रांना शेअर करा आणि त्यांना पण सबस्क्राईब करू द्या, म्हणजे त्यांना पण शिकण्याचा मौका मिळणार. तर आता बघा, रमेश. रमेश, आता तुम्हाला मी सांगितलं होतं का रसाठी आर येणार, रसाठी आर. पण मी काय सांगितलं होतं तुम्हाला, एका अक्षरासाठी मराठीचा एक म्हणजे इंग्रजीचे दोन, तर फक्त र नाही येणार, तर र सोबत येणार ए, म्हणजे हे झालं आर ए म्हणजे र. आता मे, मे म्हणजे एम आणि ई. आता श, श साठी एस एच. आता दुसरं पहा, शरद, श साठी येणार एस एच ए. शचं स्पेलिंग तर एस एच आहे. मी काय म्हटलं होतं, एकासाठी दोन, तर हे पहिलं झालं शचं आणि हे त्याला सोबती ए. रसाठी आर ए आणि the, the तर शेवट आला, तर मग फक्त एकच, द साठी डी, शरद. आता सचिन बघा, स साठी एस ए, ची तर छोटा ची आहे तर सी एच I ची आणि न, न साठी एन, सचिन. आता दुसरं बघा, मनीष, म नि श म्हणजे म साठी फक्त यम नाही येणार तर यम ए, दोन अक्षरं. दुसरं कमल, कमलचं तर आत्ताच पाहिलं होतं आपण, KAMAL, Kamal. आता इकडे बघा, समीर आहे, मी दुसरावाला आहे, तर स साठी येणार एस आणि ए, मी एम डबल ई आणि र साठी आर, समीर. दुसरं महेश, म हे साठी एच आणि ई, श साठी एस एच. आता याला ए लावायचं नाही, लास्टच्या शब्दाला ए लावायचं नाही. विकास, विकास बघा, वी का स. नंतर आहे राम, रा आणि हे म. नंतर आहे रमण, र म न. आता चांगले बघा, इथे बघा रमेश याचा श पा, सॉरी र पा, र सुरुवातीला र आला तर आपण काय घेतलं? RA. समीरमध्ये र आला शेवटी तर आपण फक्त काय घेतलं? आर. इकडे बघा शरद, शच पहिला आला तर आपण SHA आणि महेशमध्ये श शेवटी आला तर फक्त एस आणि Hच घेतलं. इकडे बघा सचिन, स पहिल्यांदा आला तर SA आणि विकासमध्ये स शेवटी आला तर फक्त एस. याच्यावरून काय समजत आहे तुम्हाला का एखादी अक्षर सुरुवातीला जर आलं तर आपण एका शब्दासाठी दोन शब्द घ्यायचे, पण जर तेच अक्षर शेवटी आलं तर त्याच्यासोबत एकच अक्षर लावायचं, याच्यावर तर लावायचं नाही. तर अशा प्रकारे आपण कोणत्याही नावाचं स्पेलिंग बनवू शकतो. तर झाले छोटे छोटे अक्षराचे स्पेलिंग. मोठं अक्षर आले तर कसं बनवायचं? जसं समजा घनश्याम, एक शब्द घेऊ आपण घनश्याम. तर घनश्यामचं स्पेलिंग कसं बनवायचं बघा. आता मोठं जर शब्द आला तर त्यांचं स्पेलिंग कसं बनवायचं बघा. पहिल्यांदा काय करायचं, ह्या शब्दाला फोडून टाकायचं, म्हणजे त्याचे तुकडे करायचे. कसे बघा, याच्यामध्ये दोन शब्द आहे, एक आहे घन आणि एक आहे श्याम. समजलं? दोन शब्द आहे, घन आणि श्याम. तर बघा घनसाठी, घसाठी काय येणार? GHA, आणि न साठी काय येणार? N आणि A. हे लिहायचं बघा, लिहायचं आहे का नाही लिहायचं? आता मी काय सांगितलं, ह्या अक्षराचं तोडाचं, दोन तुकडे केले, घन अलग केलं आणि श्याम अलग केलं. तर घन हा शब्दाचा, घन आणि ह्या शब्दाचा शेवटचा शब्द कोणता झाला? न. मग मी आता काय सांगितलं का शेवटच्या शब्दाला ए लावायचा नाही, तर मग याचा ए काढून टाकायचा, शेवटी अक्षर लावायचं नाही. तर हे झालं तुमचं घन. आता श्याम, श्याम शासाठी काय येणार? SHY आणि A. हे झालं तुमचं शा. आणि म साठी एम, शेवटी अक्षर लावायचं नाही. तर हे झालं तुमचं घनश्याम. असंच आपण दुसरा एखादा शब्द पाहू. जसं घ्या, जसं बघा शबनम, शबनम. आता हा एक मोठा शब्द आहे, तर काय करायचं, याचे पण तुकडे करायचे, दोन तुकडे करायचे. बघा एक होणार शब आणि एक होणार न, तर काय होणार? शब नम. तर पहिले शबचं बनवायचं, शब हे झालं तुमचा श आणि ब साठी येतो बी, याला ए लावायचा नाही. नम, न साठी येतो एन, पण एन सोबत लावायचा ए आणि शेवटी म, म साठी फक्त एम. तर अशा प्रकारे आपण कोणत्याही नावाचं आपण स्पेलिंग तयार करू शकतो. आता आपण काही नावं घेऊ, त्याचे स्पेलिंग बनवून पाहू.
आहे. आता ह्या नावांचं आपण स्पेलिंग बनवून पाहू का ह्या नावाचे स्पेलिंग बनतात कसे. जर तुम्हाला समजत असेल <clears throat> का स्पेलिंग कसे बनवायचे तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता जर कोणी पालक हा व्हिडिओ पाहत असेल तर आपल्या मुलांना पण अशा छोटे छोटे असे स्पेलिंग बनवायला तुम्ही घरबसल्या शिकवू शकता. तर बघा, आता पहिला शब्द आहे दन दन, दन दन. तर आता सांगितल्याप्रमाणे काय करायचं आहे आपल्याला, दोन तुकडे, एक दन आणि एक धन, दोन तुकडे केले आपण. तर दचं स्पेलिंग येणार DA आणि ह्या दन म्हणला हा न आहे शेवटचा, म्हणून काय करायचं फक्त N लिहायचा. हा झाला पहिला दन आणि दुसरा आहे दन अशाच प्रकारचे दन. इकडे बघा दनादन, दनादन. तर हा दना एक शब्द झाला आणि दन दुसरा शब्द. तर काय करायचं, दना, दसाठी DA आणि नासाठी काय येणार दना, नासाठी NA, दना आणि दन. दसाठी येणार DA आणि नसाठी फक्त N. शेवटचा अक्षर असल्यामुळे आपण त्याला कोणतेही स्पेलिंग जोडायचं नाही. नंतर ज्ञानेश्वर, ज्ञचं स्पेलिंग पहिल्यांदा आपल्याला माहिती पाहिजे, तुम्ही बनवले असेल, होमवर्क दिलं होतं तुम्हाला. तर ज्ञचं स्पेलिंग काय, DNY. हे झालं ज्ञ, पण इथं काय ज्ञा, तर मग याले काय लावायचं ए, ज्ञा. ने, नेसाठी काय ना ज्ञा ने. श्वर, बघा श्वर, श, पहिलं शचं लिहिलं पाहिजे, श श. आता वचं, वसाठी तर दोन येतो, एक V आणि एक W. तर आपण इथं लावायचं WA आणि शेवटचा आहे शब्द र, तर रसाठी येणार R. तर हे झालं तुमचं ज्ञानेश्वर. बघा एवढ्या मोठ्या शब्दाचं आपण स्पेलिंग पटकन बनवलं. काय करायचं आपल्याला, एका एका अक्षराला घ्यायचं आहे. नंतर बघा रामराव. आता रामरावचं कसं बनवायचं बघा. तर सर्वात पहिले दोन तुकडे करायचे, एक झाला राम आणि एक झाला राव. तर रामचं स्पेलिंग आपण आत्ताच लिहिलं आहे RAM, Ram. आता राव बघा, जर तुम्ही मराठीनुसार बनवायला गेले तर रावचं स्पेलिंग येणार RAV. काय येणार RAV. पण इंग्रजी भाषेमध्ये रावचं स्पेलिंग असं लिहित नाही, तर रावचं स्पेलिंग लिहितात RA आणि वसाठी येतो O, Rao. काय येतो राओ. मराठीमध्ये रामराव, इंग्रजीमध्ये राम राओ, पण वाचायचं कसं राम रावच. नंतर तसंच श्यामराव, श्याम आणि एक राव.
मग बघा, श्याम हे शा, आता मसाठी एम शेवटचा शब्द आहे, श्याम म्हणला यम शेवटचा शब्द आहे. राव, रावसाठी आपण आत्ताच लिहिलं RAO, Rao. नंतर महाराष्ट्र, महा अलग करायचं आणि राष्ट्र अलग. तर महासाठी येणार MA आणि हासाठी येणार HA, महा. रासाठी RA, Maharashtra. पहिलं काय येतं आहे? श, मग ट, मग आर येणार. तर पहिलं शसाठी येणार SH, Maharashtra. ट्र ट्र लक्षात ठेवा. तर TRA हे झालं तुमचं महाराष्ट्र. तर अशा प्रकारे आपण कोणत्याही नावाचे आपण स्पेलिंग इथं बनवणं शिकलेलं आहोत. आता हे जे 5 शब्द आहे, यवतमाळ, सेवाग्राम, श्रेयस, मराठी आणि गंभीर, हे तुम्हाला होमवर्क आहे. तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये ह्या सर्वांचे स्पेलिंग लिहून मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, म्हणजे मला पण माहीत होणार की तुम्ही पण स्पेलिंग बनवायला शिकले म्हणून. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, ज्यामध्ये आपण शिकणार आहे या स्वरांचे उच्चार कसे करायचे आणि आपण वाचन कसं करायचं. तर पुढच्या क्लासपासून आपण वाचन शिकायला स्टार्ट करूया.